महिलांनो, आता रडायचं नाही, लढायचं. स्वतःच्या न्यायासाठी स्वतःच, स्वतःच्या हक्कांसाठी स्वतःच. मंडळी नमस्कार, मी ShubhamNarawade
आणि मी MuskanPardesi.
उमलत्या कळ्यावर आपलं सहर्ष स्वागत करतो. आजच्या कवितेचंच नाव आहे महिलांनो रडू नका लढा. कवी ShubhamNarawade. स्वप्नांसाठी लढा तुम्ही, असं म्हणतात उडा तुम्ही. स्वप्नांसाठी लढा तुम्ही, असं म्हणतात उडा तुम्ही. संघर्षाच्या वाटेवर कर्तृत्वाचा एक ठसा काढा तुम्ही. काय करतील महिला म्हणणाऱ्यांच्या या दुनियेत, काय करतील महिला म्हणणाऱ्यांच्या या दुनियेत, कर्तृत्वाचं एक काजळ डोळ्यात सोडा तुम्ही, असं म्हणतात उडा तुम्ही. स्वप्नांसाठी लढा तुम्ही.
नको मोकळे आकाश मजला, नको मोकळे आकाश मजला, एक सुरक्षित भिंत द्या. नको संघर्ष मजला, मरण निश्चिंत द्या. कशी जगू मी या नराधमांच्या दुनियेत, कशी जगू मी या नराधमांच्या दुनियेत, हरलीये मी लढताना, अशी एक खंत द्या. नको मोकळे आकाश मजला, एक सुरक्षित भिंत द्या.
लहानपणी अंगणात मनसोक्त बागडा तुम्ही, लहानपणी अंगणात मनसोक्त बागडा तुम्ही, मोठेपणी डॉक्टर पोलीस होणं निवडा तुम्ही. लहानपणी अंगणात मनसोक्त बागडा तुम्ही, मोठेपणी पोलीस डॉक्टर होणं निवडा तुम्ही. पुरुष प्रधान संस्कृती मानणाऱ्यांच्या या दुनियेत, पुरुष प्रधान संस्कृती मानणाऱ्यांच्या या दुनियेत, StriShakti चा गजर करून पूर्वग्रह सोडवा तुम्ही. लहानपणी अंगणात मनसोक्त बागडा तुम्ही.
जी डॉक्टर मुलगी गेली ती सुद्धा देवीचंच रूप होती. जी डॉक्टर मुलगी गेली तीही देवीचंच रूप होती. जी चिमुकली गेली, सांगा ना तिची काय चूक होती? राक्षसी प्रवृत्तीने वागणाऱ्यांच्या या दुनियेत, राक्षसी प्रवृत्तीने वागणाऱ्यांच्या या दुनियेत, बाईकडे पाहणाऱ्या प्रत्येक त्या नजरेत वासनेचीच भूक होती.
मान्य आहे तुमच्यावर झालाय खूपच अन्याय, मान्य आहे तुमच्यावर झालाय खूपच अन्याय, पण जीव सोडणं हा थोडीच आहे त्यावर उपाय. तुमच्याकडे वाईट नजरेने पाहणाऱ्यांच्या या दुनियेत, तुमच्याकडे वाईट नजरेने पाहणाऱ्यांच्या या दुनियेत, दुर्गेचा अवतार घेऊन लिहा नवा अध्याय. मान्य आहे तुमच्यावर झालाय खूपच अन्याय, पण जीव सोडणं हा थोडीच आहे त्यावर उपाय.
लढू आम्ही न्यायासाठी, लढू आम्ही न्यायासाठी, पण काय काय विसरू? आबरूची लक्तरे विसरू की तुकड्यांचे आकडे विसरू?
बातम्यांना मनोरंजन म्हणून पाहणाऱ्यांच्या या दुनियेत, बातम्यांना मनोरंजन म्हणून पाहणाऱ्यांच्या या दुनियेत, सांगा ना, ते गाळलेले अश्रू कसे विसरू?
गुन्हेगारांना देऊ आता कडक कायद्याची भीती, गुन्हेगारांना देऊ आता कडक कायद्याची भीती. वाईट साईट प्रवृत्तीची मिळून करू माती. एक गुन्हेगार संपवायचा नाही आता, एक गुन्हेगार संपवायचा नाही आता, फक्त सोबत मिळून संपवू गुन्हेगारी प्रवृत्ती, सोबत मिळून संपवू गुन्हेगारी प्रवृत्ती.
तुम्ही आणि आम्ही एक झालो तर मग कसली भीती? तुम्ही आणि आम्ही एक झालो तर मग कसली भीती?
नजरेत बंधुत्वाची भावना घेऊन राहू कायम सोबती.
नजरेत बंधुत्वाची भावना घेऊन राहू कायम सोबती.
आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि हो, उमलत्याकळ्या आमचं नाही, तुमचं सुद्धा आहे. तुम्हालाही तुमची कविता जर उमलत्या कळ्यावर पाहायची असेल तर आत्ताच मेल करा umalatyakalya@gmail.com या मेलवरती. धन्यवाद.